कर यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज आपण बोलत असताना राजकारण आणि समाजकारण बाबतीत वेगवेगळं भाष्य केलं नेमकं राजकारणाचा जो प्रवास आहे तो नेमका उद्देश सांगाय सांगण्याचा उद्देश आहे उद्देशा की समाजाला वेगळा प्रवास बघा राजसत्ता ही अंतिम आहे समाजकारणातली कुठलीही गोष्ट राज्यकर्त्यांच्या राज हातामध्ये आहे मग ते शैक्षणिक धोरणं असो की कि किंवा कुणाला सामाजिक न्याय देण्याचा प्रकार असो या सगळ्या गोष्टी राज्यकर्त्यांच्या हातात आहेत आणि या महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चा, चाव्या किंवा कायद्याच्या सभागृहात जिथं कायदा लिहिला जातो सर्वसामान्य माणसाचा कायदा लिहिला जातो कायदा त्याची अंमलबजावणी होते ही सगळी सूत्र राजकारणाच्या हातात आहेत सामाजिक कार्यकर्ते ज्यावेळी पुढे येतात त्यावेळी तो राजकीय बोलला म्हणून त्याच्यावर टीका होते पण जे राजकारणामध्ये गेलेली माणसं आहेत त्यावेळी या सामा बहुसंख्य समाजावर अन्याय करतात हे कोण बोलणार त्यामुळे राजसत्ता अंतिम आहे बाबासाहेबांनी राजकारणातूनच न्याय राज दिला ना अहिल्यादेवी होलकरांनी राजकारणातूनच न्याय दिला जेवढे जेवढे म्हणून महामानव झाले त्या महामानवानी राज्यशकट हातामध्ये घेतला राजदंड हातामध्ये घेतला त्याचवेळी सर्वसामान्य माणसांना न्याय दिला ना त्यामुळे आम्ही सामाजिक काम करत असतात आमचं राजकीय स्थान जर त्या स्थानाबद्दल जर आम्ही प्रश्न उपस्थित केले तर त्यात वावगा असायचं कोणतंही कारण नाही एकदा बोलताना आपण स्त्री शिक्षणाविषयीची जागरूकता या ठिकाणी उपस्थितांना मांडली मात्र सरकार मात्र या स्त्री शिक्षणाच्या बाबतीत असेल किंवा ओबीसी बघा आजही महाराष्ट्राचं सरकार दोन चार टक्क्याच्या पलीकडे शिक्षणावरती खर्च करताना दिसून येत नाही आजही फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेऊन जे महाराष्ट्र शासन चालतं त्या महाराष्ट्र शासनाच्या वतीनं या गाव एस ओबीसी सी अर्ध्याहून जास्त लोकसंख्येच्या सामाजिक न्यायाच्या योजनांसाठी एक टक्क्याच्या पुढे बजेटरी तरतूद नाही आजही महाराष्ट्रामधले बलुत्या आलुत्या मधली माणसं महाराष्ट्राची विधानसभा कसली आहे ते बघायला तिथं पोहोचू शकलेली नाही एखादा नाभिकाचा आमदार बनू शकला नाही वडार बेरड बेडर रामोशाचा आमदार बनू शकला नाही गावगाड्यातल्या एखाद्या सुताराचा लोहाराचा परटाचा आमदार बनू शकत नसेल तर या बलुत्याचे आलुत्याचे ओबीसीचे भटक्या विमुक्तांचे प्रश्न त्या विधानसभेमध्ये कसे मांडले जाणार आत्ताचे जे राज्यकर्ते आहेत त्यांना फुले शाहू आंबेडकरांच्या समतेच्या विचाराचं काहीही देणं घेणं नाही सत्तेमधून पैसा पैशामधून सत्ता कारखानदारी पुन्हा पैसा कमवणं पुन्हा पाहुणे रावळे कुटुंबाच्या पलीकडे राजकारणाची पदं राजकारणातली पदं महाराष्ट्राची महत्वाची पदं जात नाहीत या घराणेशाहीच्या विरोधामध्ये सुद्धा या महाराष्ट्रामध्ये समग्र बंड व्हावं लागेल तरच या सर्व समाजाला न्याय भेटेल ज्या पक्षाचा डी एन ए ओबीसीचा आहे तर अशा असा पक्ष सत्तेमध्ये असताना सुद्धा महाजीला आम्ही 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 आता आम्ही अर्थमंत्र्यांना टार्गेट करत आहोत बाय डिफॉल्ट त्याची जबाबदारी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांवरती आहे येऊ घातलेल्या दिवसामध्ये पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आमच्या ओबीसीच्या या प्रश्नावर निश्चित दखल घेतील आज आमची त्यांच्यावर आशा आहे त्यांच्या निर्णयावर आम्ही विश्वास ठेवत आहोत पण पावसाळी अधिवेशनापूर्वी जर बजेटरी तरतुदी नाही झाल्या तर ओबीसी बांधव मात्र निश्चित वेगळा विचार करतील यामध्ये कुठलंही दुमत असायचं कारण नाही आता जर पद्धतीने मुख्यमंत्री